नमस्कार, the great Maratha किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवत आहे झणझणीत मिसळ. मिसळसाठी लागणारं साहित्य आहे मोड आलेली मटकी, कांदे, टमॅटो, आलं लसूण पेस्ट, खोबऱ्याचं वाटण, हळद, जिरे, मोहरी, मिसळ मसाला, लाल तिखट, काळा मसाला, मीठ आणि कढीपत्ता. सगळ्यात आधी आपण मिसळसाठी मटकी भाजून घ्यायची आहे. कढई तापली की त्यात मटकी भाजायला टाकायची. मटकी भाजत असताना सोबत आपण रस्सा करण्यासाठी पाणी जरा उकळून घेणार आहे. उकळलेलं पाणी घातलं की रश्श्याला चव येते. कढई तापली, आता ह्याच्यामध्ये आपण मटकी भाजून घ्यायची आहे. मटकी चांगली भाजली की ती कचकच लागत नाही. मटकी आधी भाजायची. मटकी भाजत अस सावकाश भाजायची. आता आपण मटकी भाजत भाजतच कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. आपली मटकी आता चांगली भाजून झालेली आहे आणि कांदा टोमॅटो चिरून बारीक तयार आहे. आता आपण फोडणी घे तयार करायची आहे. पातेलं गरम करायला ठेवलं आहे. सगळ्यात आधी तेल ओतायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की सगळ्यात आधी मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की मग जिरे, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा आता भाजायला टाकायचा जरासा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा भाजून झालाय. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो, तोही चांगला परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो चांगलं परतायचं. थोडीशी हळद. कांदा टोमॅटो चांगला भाजलाय आपला. तर आता त्यानंतर त्याच्यामध्ये खोबऱ्याचं जरासं वाटण, तेही चांगलं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. आता सगळं व्यवस्थित भाजलंय. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट एक चमचा, मिसळ मसाला आणि काळं तिखट तीन चमचे टाकून हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मसाला चांगला. सगळं भाजत असतानाच त्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहे. मिठामुळे लगेचच आपला सगळा मसाला भाजला जातो. आता मसाला सगळा भाजून झालाय, चांगली तरी सुटली. आता ह्याच्यामध्ये आपण भाजून घेतलेली मटकी गाड्या टाकायची आहे. व्यवस्थित मसाल्यासोबत परतून घ्यायची जरा.
आपली आता सगळी म फोडणी आणि मटकी व्यवस्थित भाजली. ह्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी घालायचं आहे आणि हवा तसा आपल्याला पातळ रस्सा तयार करून घ्यायचा आहे. मिसळसाठी जास्त घट्ट नाही, पातळ असा रस्सा पाहिजे. हा आपला तयार झालेला आहे झणझणीत मिसळ. ही आपली तयार झालेली आहे झणझणीत मिसळ. तीन ते चार मिनटं ह्याला उकळून घ्यायचं, म्हणजे चांगलं व्यवस्थित शिजतंय आणि त्याच्यानंतर खायला तयार आहे आपला झणझणीत रस्सा मिसळीचा. ही आपली तयार झालेली आहे झणझणीत मिसळपाव. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.